हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथं बघा पिलूने काय खेळ मांडले घरामध्ये. तर पिलू असं ना, पिलू काय काय बनवलं जेवायला दे मला चल. तर हे पिलूचं किचन आहे. पिलू काय काय बनवते, काय काय बनवलं बाळा? चाय बनवते का? गॅस पण मांडलाय तिने तिथं छोटा छोटा. ग्लास किती आहेत तुझ्याकडे? कोणी दिले ग्लास?
बर्थडेला
बड्डेला गिफ्ट? हो, तर हे पिलूला ना बड्डेला गिफ्ट आलेलं आहे, है ना भांडे. आणि हे पिलूने घरात घरात सकाळ सकाळ ना खेळ मांडलाय, किचन सेट, हा ना बा. तर हे बघा पिलूचा किचन सेट, असं छान छान किचन सेट आहे बघा, मस्त मस्त मस्त. चला आता काय बनवलं तू जेवायला? तू म्हणली ना मम्मा तुला जेवायला बनवते. हम्म काय बनवलं बघू? तोंड का असं केलंय? अरे वा, हा तर पिलूने बघा हे बनवलंय. काय म्हणतात ह्याला?
समोसा.
अयो समोसा बनवलाय, छान बनवलं, खाऊन बघ.
नी नी
अरे समोसा ब मला दिला होता, माघारी घेतला का रे बाळा? हम्म
थांब नाही, शिजवलं नाही.
अरे बापरे, तळायच्यात का शिजवायच्यात?
मला तळायचं बर्गर.
हम्म थांबा, अनुने पण.
मला बर्गर
अनु तू काय बनवलं बाळा?
बर्गर
अरे बापरे, बर्गर एवढं छान छान बनवता सकाळ सकाळ. दाखव बर्गर कसलं आहे. हा छान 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 छान. तर इथं पिलूचं चाललंय समोसा बनवायचा. पिलू बनव, मला भूक लागली. चल,
छान बनवते. याला काटायचंय.
एवढं लेट कसं बनवणार तू? मला भूक लागली.
बनवते.
हा
माझं लेट नसतं बनत, माझं लवकर बनतं.
काय म्हणते
आता तर चार वाजले झाले खतले.
मग? तुझं कधी बनणार अनु बर्गर? कधी बनणार बर्गर? कधी वेळ, किती वेळ लागेल बनायला? हम्म तर ते बनवते. तर चला आपण पिलूला बघू इकडे. पिलू फास्ट फास्ट बनवते बघा.
माझं पहिले गॅस मध्ये चालू झालं. गॅस
तर इथं अनुचं आहे बघा किचन सेट. अनुने असे चमचे बिमचे लावले छान छान.
शिजलं.
इथं गॅस मांडलाय. गॅसवर काय आहे बघुल्यामध्ये, काय आहे पातेल्यात? हा बघा अनुने बर्गर शिजवलेत ना.
हम्म
अगं माझे सोना. तर बघा ह्या दोघीने मला जेवण केलंय. आधी कोणाचं जेवण करू?
माझं माझं झालं आता.
ओके, तू काय काय होय ना. आता काय काय बनवलं?
वाटी कुठं?
शिजलं का? शिजलं
माझ्याकडे.
शिजलं का?
हम्म.
अरे
शिजलं का बा? कधी शिजायचं बर्गर?
माझं झालं बरोबर. मी शिजाई टाकलंय
हो, तू काय टाकलं शिजाय दाखव. तर पिलूने तर समोसे शिजाय टाकले. पाण्यात शिजाय टाकले का? अरे बापरे, तेलात चालतात ना बाळा. हो तेल ओतलं. यो किती ओतते तेल, लय का थोडं?
थोडं. तेल दे ना.
अरे बाप,
तेल
अरे तेल सांडलं.
नाही
हो
हे स्टॅच्यू आहे, हे जोरात झाकण नाही जोडत, ह्याला जोडलंय.
हो, अरे बापरे, म्हणजे निघत नाही का ते झाकण? हो, किती तेल ओतलं, करपलं का बघ.
नाही केलं आई केलं चालू केलं
नाही करपलं. अरे वा. हम्म.
मम्मा आता तुला डब्यामध्ये देते, तू ऑफिस मध्ये जा आणि खा.
ओके, अनु म्हणते तुला डब्यात देते, ऑफिसमध्ये गेल्यावर खा.
टाकलं
आज शिजतंय का नाही? किती वेळ लागतो?
खायला.
आ
माझ्या बाहेर झालं झालं. वाटी वाटी वाटी.
अरे वा, तर मला हो का अनुने मला ना हे डब्या दिल्या. काय दिले आहेत? बर्गर ना?
हा आता ऑफिस मध्ये खा.
ओके, बाय बाय.
बाबा
अरे तशी का करते? दात घासते. दात घासले नाहीत मग?
नाही, वाजवते.
गद्दे हे नको तसं करू, बाळ उठेल ग बस. नको. तर चला, अनुचा आणि पिलूचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
मम्मा तू खाल्लं ना ऑफिस मध्ये जा, ऑफिस मध्ये आणि खाऊन या.
हा जाते पाच मिनिटात. ओ अयो, किती बर्गर दिले आता अनुने. हाय बघा मला किती बर्गर दिलेत हो का. वाव, हो, एक दोन आणि तीन, तीन चार बर्गर दिले.
एकच पडून गेलं. एक शिकलं आहे.
तर मी एवढं मला खाऊन किती होईल बाळा? लय झाले.
ओके थांब, मला दे, मी कमी करते.
कमी करते. बरं कमी कर, कमी कर. ए तुझे शिजले का समोसे?
पिल्लू मला एक डब, मला एक वाटी दे ना परत, माझ्यासाठी पण पाहिजे.
अरे पिलूचे समोसे नाही शिजत बाबा, राहू दे, मी जाते आता तशीच.
आई थांब, शिजले.
मग कधी व्हायचं, कधी व्हायचं?
मामा दोनच ते मिक्स करायचं अजून.
हो, कशात? भाजीमध्ये?
हा
हां, म्हणजे मिक्सरमध्ये टाकायचं का? तर हे पिलूचा मिक्सर.
खाडे सांडलं.
हां, तर मला कमी किती दिलं आणून कमी करून.
केलं का मी दोन दोन
हां
मला दोन घेतलंय. मम्मा पण दोनच आहे असे.
बरं ओके. बरं ओके.
मम्मा खा पटकन.
बरं, तो पिलूने तर मिक्सरला बारीक केलं बाबा. भाजी आहे का ते?
मम्मा खा.
हो खाते खाते. हां तर बरं आहे बघा, अनुने मला ना बर्गर दिले दोन. खाऊ का? खाऊ बर्गर?
हा
हे बघा हे कसं केलंय छान. नाम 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 नाम. हा छान बनवले, एक नंबर छान बनवले. झाले का समोसे शिजले?
आई,
हम्म.
आता मी तुला ह्याच्यात अजून शिजवायचंय.
आता काय टाकायचं त्यात अजून?
मिरची, हे तेल.
हम्म, हम्म, हम्म.
एक मिनिट, मिक्सर दे ना फिरवायला. फिरवायला थांब.
बरं चला, बाय बाय करा, बाय बाय करा पिलू, बाय बाय कर, बाय बाय कर ना पिलू.
मम्मा थांब.
अरे मोबाईलला बाय बाय कर.
Mixer mixer mixer.
bye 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 कर.
ना, अजून झालंच नाही.
झालंय ना गद्या.
नाही.